नमस्कार, तर आज मी आलो आहे मासा बेलेवाडी या ठिकाणी आणि माझ्या पाठीमागं तुम्ही बघू शकताय, हे आहे मासा बेलेवाडी या ठिकाणचं जोतिबा मंदिर. तर बघूया या जोतिबा मंदिर याचा व्हिडिओ. पहिल्यांदा आपण आज जात असतानाच ही अशी कमान लागते आणि त्या कमानीवरती गणेशाची मूर्ती आहे, त्याच्या आतमध्ये मंदिर आहे. तर बघूया इथं आपल्याला काय बघायला मिळते. तर या बाजूला आतमध्ये आल्यानंतर या समोरच्या बाजूला एक रोड दिसतोय आणि हा रोड इथून वरच्या बाजूला म्हणजे या साईडला बोळावाडी या ठिकाणी जातोय आणि इथून खाली जो रोड जातोय तो कापशी या ठिकाणी जातोय. जे कापशी मुरगुड या रोडलाच लागून मासा बेलेवाडी हे गाव आहे आणि त्याच्या 1-2 किलोमीटर आतमध्ये हे मंदिर आहे. तर बघूया या मंदिराचा आजचा व्हिडिओ. मंदिराच्या आतमध्ये आल्यानंतर आपल्याला बघा अशा प्रकारची झाडे दिसतात, स्वच्छ असा रस्ता आहे आणि या बाजूला बघू शकताय झाडांच्या मध्यभागी असे हे मंदिर आहे. आतमध्ये आल्यानंतर आपल्याला अशी झाडे दिसते बघा. तर हे समोर मंदिर आहे. समोर आपल्याला याची दीपमाळ दिसते मंदिराची, एक छोटी आणि त्याच्या बरोबर बाजूला ही अशी उंच अशी दीपमाळ दिसते आणि बाजूला बघा किती मोठं वडाचं झाड आहे. आपण जे जे व्हिडिओ काढले त्यामध्ये हे झाड प्रामुख्याने दिसते. तर जाऊया आतमध्ये. आतमध्ये जात असताना सुरुवातीला हे दोन हत्ती दिसत आहेत, हत्तीच्या मूर्ती दिसत आहेत. आतमध्ये अशा पायऱ्या आहेत आणि हा आहे सभामंडप.
याच्यात जरा.
हा.
याच्यात जरा घालवा.
परगावचे असल्यामुळे काय म्हणायचं पंचायत?
एकटा म्हणायचं पंचायत बघ घ्यायची.
तुमची जागरण होईत असणार रोज.
जागरण व्हायला घ्यायची.
सकाळी लवकर.
सकाळी 5ला आरती.
तेच की.
नाही, जोतिबा मंदिर आहे ना?
दुपारी डुलकी मारत असणार की.
आता अशी एक एक माणसं येतात हो, तुमची गावं अजिबात.
तरी आहे जोतिबा मंदिर. याची आहे मागची बाजू. आपण जिथे जिथे गेलो त्याच्या पाठीमागे अशी प्रदक्षिणेचा मार्ग म्हणून ठरलेला असते. तर ही आहे मंदिराची बाहेरची बाजू, ज्या रोडवरून आपण आलोय तिकडून. तर असं हे मंदिर आहे. पाठीमागं असा सांस्कृतिक हॉल आहे. पाठीमागं आल्यानंतर बाजूला बघा ही माडाची झाडं आहेत. तर आपण इथून आतमध्ये गेलो होतो आणि मागील बाजूने समोरच्या बाजूला आलेलो आहे. तर बघू शकताय असं हे आहे या गावचं मासा बेलेवाडी या ठिकाणचं जोतिबा मंदिर. अगदी डोंगराच्या कुशीत वसलेलं सुंदर असं मंदिर. इकडे पाठीमागे या बाजूला वरती असा डोंगर आहे.
आणि या परिसर किती सुंदर आहे. बैठक व्यवस्था पण छान केलेली आहे. इथं आल्यानंतर बघा किती सावली आहे इकडे. याच्या बाजूलाच खाली लोकांची शेती आहे. तर हा होता आजचा व्हिडिओ. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा. अशा पद्धतीचे मी मंदिरांचे आणि माझ्या भागातील जी जी काही ठिकाणं आहेत जे अजून लोकांपर्यंत पोचले नाहीत ते दाखवण्याचा व्हिडिओच्या माध्यमातून प्रयत्न करत असतो. तर व्हिडिओ नक्की पहा, आवडला तर लाईक करा. तर बघू शकताय असं हे आहे या गावचं मासा बेलेवाडी या ठिकाणचं जोतिबा मंदिर. अगदी डोंगराच्या कुशीत वसलेलं सुंदर असं मंदिर. इकडे पाठीमागे या बाजूला वरती असा डोंगर आहे. आणि या परिसरात बघा ही छोटी छोटी झाडं लावलेली आहेत. हा इथला बघा परिसर किती सुंदर आहे. बैठक व्यवस्था पण छान केलेली आहे. इथं आल्यानंतर बघा किती सावली आहे इकडे. याच्या बाजूलाच खाली लोकांची शेती आहे. तर हा होता आजचा व्हिडिओ. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा. अशा पद्धतीचे मी मंदिरांचे आणि माझ्या भागातील जी जी काही ठिकाणं आहेत जे अजून लोकांपर्यंत पोचले नाहीत ते दाखवण्याचा व्हिडिओच्या माध्यमातून प्रयत्न करत असतो. तर व्हिडिओ नक्की पहा, आवडला तर लाईक करा. तर भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.